नमस्कार मित्रांनो, मुठभर पेरलं तर ढीगभर भेटतं, हा निसर्गाचा नियम आहे. आणि चांगलं पेरायचं असेल तर त्याला चांगलंच फळ येतं आणि चांगलं पेरायला खूप मेहनत करावी लागते. वाईट पेरण्यासाठी काही मेहनत करायला लागत नाही. वावरात गेलं की सगळं तण इतकं वाढलेलं असतं, एक ज्वारीचं ताट आलेलं असतं, पण अखंड ते त्या तणाने भरलेलं असतं. म्हणजे ते तण पहिलं वेचावं लागतं किंवा त्याला काहीतरी औषध फवारणी मारून ते नष्ट करावं लागतं. म्हणजे चांगली जी गोष्ट आहे ती निर्माण करताना खूप त्रास पडतो आणि वाईट गोष्ट मात्र त्रास न त्रासाचीच ती पाठीमागं लागलेली असते. म्हणून कुठलीही गोष्ट आपण एक मनात ठेवलं पाहिजे की सुख प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थोडंच असतं, पण हे दुःख भरमसाठ आहे. पण ज्या दिवशी आपण दुःखावरती लाथ मारायला सुरुवात करू त्या दिवशी आपल्याला दुःखाची झळ पोचणार नाही. अरे हे प्रॅक्टिकली स्वीकारलं, जाते तुला काय करायची ती कर, असं ज्यावेळेला आपली मानसिकता होईल त्यावेळेला आपण म्हणणार नाही सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. ह्या आपण बाऊ केलेला आहे प्रत्येक गोष्टीचा आणि अजूनही करतो. आणि त्या बाऊच्या नादात आपण काय करतो, एवढंसं सुख आपल्या नशिबात जे आलेलं आहे विनाकारण चिंता करत बसायचं की आता हे टिकून राहील का, उद्या आणि मला दुःख येईल का. म्हणजे आहे त्या सुखाचा पण उपभोग घ्यायचा नाही आणि विनाकारण व्यर्थ चिंता करायची उद्याच्या दुःखाची. म्हणजे हा काय कुठला नियम आपण आपल्याला लावतो, विचार करा. माणसाचा जन्म आणि मृत्यू यामधलं जे अंतर आहे, यामध्ये जे काही घडत असतं, अहो जन्मच रडण्यातनं झालेला आहे आपला आणि शेवटही रडण्यातच आहे. आपण नाही रडत शेवटी, पण आपल्याकडचे कोण असतात ते रडत असतात. म्हणजे शेवट आणि सुरुवात ही माणसाची दुःखापासूनच झालेली आहे. मग मधल्या काळामध्ये माणूस सतत दुःखी खिन्न सारखा राहतो किंवा राहत बसतो. याला कारण की नको ती व्यर्थ चिंता करत राहायचं, हे असं घडलं नव्हतं, ते तसं का घडलं, हे मी असं काही केलंच नव्हतं, मग मी कुणाला सफाई देऊ का, मग मी कुणाला माफी मागू का, किंवा मग मी हे घरच बांधायचं होतं, मग ते माझं ते वेळेत कामच झालं नाही, मग ते असं नाही तसं नाही, लग्नच वेळेत झालं नाही, मुलाबाळांचे प्रश्न निर्माण झालेत आणि आईवडिलांचं आजारपण आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या प्रॅक्टिकली गोष्टी आहेत. अहो हे आव्हान आहेत एक प्रकारचं. आणि जो हे स्वीकारतो त्याला दुःख जास्त नाही वाटत, कारण दुःखाकडं पण त्याच नजरेनं बघितलं पाहिजे जे आपण सुखाकडं त्या नजरेनं बघतो. म्हणून जास्त गोंधळ आपल्या डोक्याचा न करता आपण शांततेमध्ये जर कुठला पण तोडगा काढत गेलो तर नक्की आपल्याला सुखामध्ये दुःख शोधता येईल किंवा दुःख जरी असेल तरी ते त्याचं क्षमन कसं करायचं किंवा त्याच्याबरोबर फाईट कशी करायची याची ताकद आपल्या शरीरामध्ये नक्की निर्माण होईल. सकाळी उठल्याबरोबर आज मला काय करायचं आहे, कसं राहायचं आहे किंवा कसा दिवस माझा जाणार, त्याची चिंता त्या दिवसाची आपण करतो, ती प्रॅक्टिकली ठीक आहे. पण काल काय झालं तर मग आज असं घडेल का, आणि मग आजचा पण दिवस खराब येतो आणि नाही मी उद्यापासून चांगलं वागणार आहे, पण उद्या कधी येतच नाही. तेच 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 मग सगळं रिपीट होत जातो पिक्चर, रिटेक नाही रिपीट. म्हणून व्यर्थ चिंता बाबांनो करू नका. जीवन हे परत नाही, एकदाच आहे, त्याचा उपभोग घ्या, आनंद घ्या आणि छान राहा, छान जगा. आजचे विचार कसे वाटले नक्की कळवा. Thank you. Have a good day. Thank you. Like करायला मात्र विसरू नका.